राष्ट्रीय मानवाधिकार संघटना एवं भारत सरकार ह्या संघटनेचं काम जळगाव जिल्ह्यामध्ये गेली सात आठ महिन्यापासून चालू आहे आणि आपण अनेक प्रकारचे त्यात ध्येय उद्दिष्ट धोरण आपण सिद्ध केलेलं आहे आणि त्या कामाच्या अनुसरणाच्या बाबतीत जिल्ह्याची नवीन कार्यकारिणी जी आज रोजी राष्ट्रीय अध्यक्ष श्री मान्य सांगेश कुमार भाटिया भाटी व आपल्या स्टेटचे महाराष्ट्र राज्याचे मान्य अण्णासाहेब खैरनार साहेब यांनी जी आमच्यावर जबाबदारी दिली, म्हणजे माझ्यावर जी जबाबदारी दिली जिल्हा अध्यक्ष म्हणून आणि माननीय जे विक्रम सर जे आहेत संघटनेचे उपाध्यक्ष, राष्ट्रीय उपाध्यक्ष, आपल्या महाराष्ट्र स्टेटचे उपाध्यक्ष व युवा प्रकोपचे श्री राम बोरसे बापू यांच्या मार्गदर्शनाखाली आजची ही जी सभा आहे, या आजची जिल्हा कार्यकारिणी कमिटी जी आहे ती संपूर्ण उपस्थिती होती. या कमिटीमध्ये काही नवीन ध्येय उद्देश आणि संघटनेचं काम वर्षभरासाठी किंवा जास्तीत जास्त प्रेरणेने आपण कसं करू शकतो आणि मानवाच्या अधिकारासाठी, मानवीय म्हणजे राष्ट्रीय मानवाधिकार, त्या संघटनेचं आपलं नाव आहे राष्ट्रीय मानवाधिकार संघटना, राष्ट्राच्या मानवासाठी आपण कसं साध्य करू शकतो आणि मानवांना आज जे माहीत नाहीये की आपले ध्येय उद्दिष्ट किंवा आपले धोरण काय आहे, आपण या महाराष्ट्र भारत सरकार आपण राजा आहोत पण आपण फक्त प्रजा म्हणून वागतोय, राजा म्हणून वागत नाहीये, तर राजा म्हणून त्यांनी कसं वागावं याचं त्यांना आपण सर्वांना जास्तीत जास्त ध्येय उद्दिष्ट त्यांना कसं देऊ आणि त्याच्याकडनं मार्गदर्शन कसं करून घेऊ की तुम्ही प्रजा नसून राजा आहात, अधिकारी आपले अधिकाऱ्यांकडनं आपले जे अधिकार आहेत ते आपण कसे साध्य करून घेऊ, हे त्यांच्यासाठी आपण केलेलं काम जे आहे त्या छोट्याशा आजच्या या कार्यक्रमामध्ये, या आजच्या मिटिंगमध्ये आपण सर्वांनी एकमताने येऊन जी आपण आज एक तासाची जी मिटिंग घेतली आपण आणि जी चर्चा केली ती फारच चांगली होती आणि सर्व चर्चामध्ये सर्वांनी हिरारीतीने भाग घेतला आणि आमच्या जळगाव जिल्ह्याची जी टीम आहे ती टीमने जे जे मला सुचवलं, ज्यांच्या मनात जे शंका कुशंका होत्या त्या आम्ही निश्चित वरिष्ठापर्यंत पोहोचू हो आणि त्या पोहोचण्याचं काम जिल्हा अध्यक्ष या नात्याने माझ्याकडे दिलेलं आहे आणि त्या पुढच्या रूपरेषेसाठी आणि ध्येय उद्दिष्ट काय आहे तर ते आम्हाला अजून नवीन असल्या कारणाने आम्हालाही समजून घेण्याचं आहे की ते काय कार्य आहे, कसे कार्य आहे आणि त्या कार्याच्या अनुषंगाने आपण मानवांसाठी केलेलं काम जास्तीत जास्त कशा पद्धतीने मानवांच्या हितगुज जे असतील, संकट असतील, मात असतील आणि आजच्या अधिकारामध्ये जे असतील, अधिकारी लोक कोणाचे काम करत नसतील किंवा वेळ लागत असेल किंवा अन्याय अत्याचार होत असेल, अशा सर्वांसाठी ही ज्येष्ठ जी जिल्हाध्यक्ष टीम आहे हे सर्व प्रौढ आहेत, कारण की सर्वांना अनुभवाचे बोल आहेत आणि त्यांच्या खरोखर मला अनुभवाचा मार्गदर्शन माझ्या टीममुळे मला मार्गदर्शन मिळेल. त्यांच्या संघटनेमध्ये त्यांच्या ध्येय उद्देशामध्ये मी सर्व टीमच्या सोबत काम करेल, जे सांगेल त्याचं हितगुज आम्ही सह मिळून करू आणि जळगाव जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय मानवाधिकाराचा वर्षभरामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर्ण देशभर जिल्ह्याचं नाव कसं निघेल या उद्देशाने आम्ही कामाची रूपरेषा आखू आणि ते फक्त माझ्या एकट्या जीवावर नाही, आमच्या जिल्ह्याच्या जी टीम आहे पूर्ण आणि ती तीस लोकांची टीम, एकतीस लोकांची टीम कार्यकारिणी कोरम जो आहे तो कसा पूर्ण होईल हे आम्ही बघू आणि ते पूर्ण झाल्यानंतर पूर्ण तालुक्याभरात पंधरा तालुके जे आहेत त्यांच्या पंधरा तालुक्यामध्ये ती पण आम्ही अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव आणि तेही कोर कमिटीमध्ये आम्ही त्यांना बोलू आणि चांगल्यात चांगले माणसं की जे खरोखर सेवाभाव आहे, ज्यांच्या मनामध्ये खरोखर इच्छा आहे, कोणाच्या म्हणजे अंतर्भाव आहे आणि जागरूकतेसाठी मानवांसाठी मानवाने केलेलं काम म्हणजे राष्ट्रीय मानव संघटना या उद्देशाने काम करेल आणि पुढच्या दृष्टिकोनातून आम्हाला होईल. योगायोग असा होता, आजचा प्रजासत्ताक दिवस सव्वीस जानेवारी, यामध्ये या एक मीटिंग आली आणि आम्हाला त्याच दिवशी एक आमचे नवीन कार्यकारिणीची तिघांची जी पदनिवड झाली, माजी जिल्ह्याची म्हणून झाली, आमचे मार्गदर्शक विक्रम मायन सर यांचे राष्ट्रीय उप आपल्या जिल्हा उपाध्यक्ष म्हणून, प्रांत उपाध्यक्ष म्हणून ते झाली आणि युवा प्रकोपचे आमचे श्रीराम बापू बोरसे यांची पण आज निवड झाली आणि त्या अनुषंगाने आज दुग्ध शर्करा योग आला आणि आमच्या या जिल्हा टीमचे जिल्हा कार्यकारी सदस्याचे मान्य श्री दत्तात्रय जैन साहेब यांचा योगावर वाढदिवस होता, तो देखील आम्हाला साजरा करण्याचा योग आला. असा हा तिघं मिळून दुग्ध शर्करा योग, जसा तिन्ही संघ आपण म्हणतो, असा योग आज आलेला आहे आणि त्या योगाच्या निमित्ताने आम्ही सर्व एक जमलो आहोत आणि याच्या पुढे जे काम होणार आहे ते एकजुटीने होईल, एक जिल्हा होईल. हे जे आपली वज्रमूठ आहे जर ती एकत्र आली तर काय करू शकते हे आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू. आज पाहिलं तर कसं झालं की आम्ही एक एक जण होतो, याचं कार्य आम्हाला माहित नव्हतं, संघटन माहित नव्हतं, पण आम्ही एकजूट एकजुटीने म्हणजे आपण म्हणतो त्याला की सर्वांच्या बडीने किंवा एकीचे फळ मिळते फळ, तर आम्ही जी वज्रमूठ जी आहे ती बांधण्याचा प्रयत्न करू आणि ज्या जिल्ह्याचं काम असेल, तालुक्याभरात जे काम असेल ते आम्ही आमच्या परीने चांगल्या पद्धतीने नेण्याचा प्रयत्न करू. एवढे आजच्या दिवशी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. जय महाराष्ट्र.
दिवस प्रजासत्ताक दिनाचा दिवस आहे. मानवाधिकार संघटनामध्ये काम करीत असताना, जळगावमध्ये काम करीत असताना माझे ज्येष्ठ श्रेष्ठ जे मित्र आहेत, मार्गदर्शक आहेत, नाही माझे जे भावंड आहेत, त्यांनी माझा सत्कार सॉरी त्यांनी माझा बर्थडे साजरा केला. बर्थडे कोणाचा साजरा करतात? ते जिवंत असतात. त्यांचं माझ्यावरचं हे जे प्रेम आहे हे ते काळापुरतं मर्यादित राहिलेलं नाही, ते पुन्हा पुन्हा आहे, माझ्या पाठीशी आहेत, ही विचारधारा त्याच्या मागे आहे. मी त्यांचा फार फार ऋणी आहे. माझा त्यांनी सत्कार घडवून म्हणजे सॉरी माझा बर्थडे घडवून आणला. ही ही भावना, ही कृतज्ञता मला शब्दात व्यक्त करता येत नाही. मी त्यांचा फार ऋणी आहे. जय मा जय भारत, जय मानवाधिकार संघटना.